खूप पूजा करूनही घरात आशीर्वाद मिळत नाही. खूप पूजा करूनही लक्ष्मीजी घरात नसते, घरात नेहमीच गरिबी असते. आजच्या काळात प्रत्येकाला श्रीमंत व्हायचे असते आणि त्यासाठी प्रत्येक व्यक्ती दिवसरात्र मेहनत करतो, जेणेकरून तो स्वतःच्या आणि कुटुंबातील सदस्यांच्या सर्व गरजा पूर्ण करू शकेल. पैसे कमवण्याची इच्छा प्रत्येकाच्या मनात असते, पण इच्छित रक्कम कमवूनही पैसे टिकत नाहीत. म्हणून आपण आपल्या दैनंदिन दिनचर्येकडे लक्ष दिले पाहिजे. घराची शांती आणि आनंद वास्तुशास्त्राशी जवळून संबंधित आहे, कारण वास्तूमध्ये सांगितलेल्या टिप्स घरातील सुख आणि समृद्धी टिकवून ठेवण्यास मदत करतात. वास्तूच घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकते आणि सकारात्मकता आणते. बरेच लोक खूप कष्ट करतात, पण दिवसाच्या शेवटी त्यांच्याकडे काहीही उरत नाही, किंवा असे म्हणता येईल की पैसा त्यांच्यासोबत राहत नाही. आजच्या धावपळीच्या जीवनात काही छोट्या चुकांमुळे आपण आपल्या घराचे आशीर्वाद गमावतो, ज्याचा फटका आपल्याला तसेच आपल्या कुटुंबातील सदस्यांना सहन करावा लागतो. मी लहान असताना मला माहीत नव्हते की पैसे कमवणे इतके कठीण काम आहे. आयुष्यात बऱ्याचदा अशी प्रतिकूल परिस्थिती देखील येते, जेव्हा एखाद्या व्यक्तीला असे वाटते की त्याचे जीवन थांबले आहे आणि लाखो प्रयत्नांनंतरही त्याच्या घरात समृद्धी नाही. जर अशी परिस्थिती असेल तर घरात समृद्धी आणण्यासाठी असे उपाय करा, ज्यामुळे तुमचे घर आनंदाने भरून जाईल आणि रखडलेले जीवन पुढे सरकू लागेल. आजच्या युगात पैशाला खूप महत्त्व दिले जाते आणि म्हणूनच आज बरेच लोक त्याला पृथ्वीचा दुसरा देव म्हणण्यास मागेपुढे पाहत नाहीत. घरात नकारात्मक ऊर्जा असल्यास व्यक्तीला आर्थिक नुकसान, कामात अडथळे, आजार आणि कुटुंबात मतभेदांचा सामना करावा लागतो. वास्तुशास्त्रानुसार घरात वास्तूशी संबंधित कोणत्याही प्रकारचा दोष असल्यास व्यक्तीच्या जीवनात अडथळे येतात आणि पैशाचे नुकसान होते. जीवनात सुख, समृद्धी आणि यश मिळविण्यासाठी जर आपण वास्तूशी संबंधित गोष्टींकडे लक्ष दिले तर जीवनात प्रगती होऊ शकते. ज्या प्रकारे सामान्य वापराच्या वस्तूंच्या किमती दररोज वाढत आहेत, सामान्य माणसाला घराचे बजेट व्यवस्थापित करणे कठीण होत चालले आहे. सामान्य माणूस कुटुंबाच्या गरजा कशा पूर्ण करायच्या याबद्दल चिंतेत राहतो. परंतु काळजीमुळे तुमच्या समस्या सुटणार नाहीत आणि घराचे बजेटही व्यवस्थापित होणार नाही. यासाठी तुम्हाला काही उपाययोजना कराव्या लागतील, जेणेकरून तुम्ही बजेट व्यवस्थापित करू शकाल आणि भविष्यासाठी काही पैसे वाचवू शकाल. बरकत म्हणजे अशी शुभ परिस्थिती ज्यामध्ये एखादी वस्तू किंवा अन्न इतक्या प्रमाणात उपलब्ध असेल की गरजा पूर्ण केल्यानंतरही ती तशीच राहते. म्हणजेच इतके अन्न असावे की कुटुंबातील सदस्यांसह पाहुणे आले तर ते देखील खाऊ शकतील. इतके पैसे असावेत की गरजा पूर्ण केल्यानंतरही ते तसेच राहते. वास्तू दोषामुळे पैशाची कमतरता भासते आणि कमावलेले पैसेही निरुपयोगी गोष्टींमध्ये खर्च होतात. अशा परिस्थितीत संपत्तीच्या समृद्धीसाठी तुम्हाला वास्तू दोष दूर करण्याचे उपाय माहीत असले पाहिजेत. एक उपाय म्हणजे तुमचे उत्पन्न वाढवणे. परंतु उत्पन्न वाढल्याने काही प्रमाणात आराम मिळेल, पण तुम्ही समस्येपासून पूर्णपणे मुक्त होऊ शकत नाही. समस्येपासून पूर्णपणे मुक्त होण्यासाठी तुम्ही हे छोटे उपाय करून पाहू शकता. नमस्कार मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनेलवर पहिल्यांदाच आला आहात म्हणून चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जेव्हा आमचा नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तो तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. कृपया व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. पहिला क्रमांक, झाडू बेडखाली ठेवू नका. ब्रह्ममुहूर्तावर किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू लावू नका. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे तो कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही. दुसरा क्रमांक, जे ख्या मनाने देवी लक्ष्मीची पूजा करतात त्यांच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता नसते. जर तुम्ही देवी लक्ष्मीला प्रसन्न केले तर कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. हिंदू धर्मात देवी लक्ष्मीला धनाची देवी म्हटले जाते. तिची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख आणि समृद्धी येते. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही दररोज संध्याकाळी तुमच्या घराच्या मुख्य दारावर तुपाचा दिवा लावला तर देवी लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करते. याशिवाय दर शुक्रवारी स्नान केल्यानंतर आणि कनकधारा स्तोत्राचे पठण केल्यानंतर देवी लक्ष्मीच्या मूर्तीला कमळाचे फूल अर्पण केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिचे आशीर्वाद कायम ठेवते. अशा प्रकारे देवी लक्ष्मीची पूजा करणाऱ्यांना कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. क्रमांक तीन, तुमच्या घराला मंदिर समजा. ज्या घरात दारू पिणे, महिलांचा अपमान करणे, मांसाहारी अन्न खाणे आणि अनैतिक कृत्यांना महत्त्व दिले जाते, त्यांचे पैसे रुग्णालय, तुरुंग आणि मानसिक आश्रयस्थानांमध्ये खर्च होतात. क्रमांक चार, हनुमानजींच्या आशीर्वादाने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. जर तुम्हाला वास्तुशास्त्राचा खर्च कमी करायचा असेल आणि तुमच्या आयुष्यात संपत्तीची समृद्धी टिकवून ठेवायची असेल तर मंगळवारी हनुमानजींचा हा उपाय नक्की करा. या उपायात तुम्हाला दर मंगळवारी संध्याकाळी हनुमान मंदिरात जाऊन बुंदीचे लाडू अर्पण करावे लागतील. याशिवाय हा प्रसाद गरजू लोकांना वाटून द्या. सलग सात मंगळवारी हा उपाय केल्याने हनुमानजींचा आशीर्वाद तुमच्यावर राहील आणि तुम्ही लवकरच कर्जमुक्त व्हाल. क्रमांक पाच, शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करा. पिंपळाच्या झाडाला काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध, गूळ स्टील किंवा चांदीच्या भांड्यात ठेवून अर्पण करा आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. जर तुम्ही दर शनिवारी हे काम करत राहिलात तर हळूहळू तुमचे दुर्दैव दूर होईल. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावा, नंतर घरी परत या आणि मागे वळून पाहू नका. यामुळे तुम्हाला केवळ आर्थिक फायदाच होणार नाही तर तुमचे प्रत्येक बिघडलेले कामही पूर्ण होईल. सहावा क्रमांक, रात्री कधीही दक्षिणेकडे किंवा पूर्वेकडे पाय ठेवून झोपू नका. झोपण्यापूर्वी डोक्याजवळ पाण्याने भरलेले तांब्याचे भांडे ठेवा आणि सकाळी ते बाहेर कुठेतरी फेकून द्या. सातवा क्रमांक, व्यवसायात यश मिळवण्यासाठी हा उपाय करा. जर तुम्हाला तुमच्या व्यापारात किंवा व्यवसायात सतत तोटा होत असेल तर तुम्ही या उपायाद्वारे हे नुकसान कमी करू शकता. या उपायात तुम्हाला रात्री तुमची दुकान बंद करावी लागेल आणि दुकानाच्या दाराच्या दोन्ही बाजूला पीठ ठेवावे लागेल. काही दिवस सतत असे केल्याने ग्राहक तुमच्या दुकानात येऊ लागतील आणि तुम्हाला तुमच्या व्यवसायात नफाही मिळू लागेल. आठवा क्रमांक, जर कुटुंबातील सदस्य भरपूर कमाई करत असतील पण पैसे टिकत नसतील तर यासाठी काळ्या तिळाचा वापर करा. कुटुंबातील सर्व सदस्यांच्या डोक्यावरून काळे तीळ सात वेळा काढून घराच्या उत्तर दिशेला फेकल्याने आर्थिक नुकसान टाळता येईल. नववा क्रमांक, कुत्र्याला भाकरी खाऊ घालत राहा. पुरेसे कमावूनही पैसे वाचत नसतील तर दर शनिवारी काळ्या कुत्र्याला कडू तेल किंवा मोहरीच्या तेलाने लेपित भाकरी खाऊ घाला. दहा क्रमांक, जर एखादी व्यक्ती मोठ्या आर्थिक संकटात असेल तर त्याने मंदिरात जाऊन तेथे दोन केळीची झाडे लावावीत. यामुळे घरातील आर्थिक समस्या दूर होतील. क्रमांक अकरा, जेवणाचे नियम पाळा. जेवणाची प्लेट नेहमी शाळेच्या चटईवर, चौकोनावर किंवा टेबलावर आदराने ठेवा आणि नंतर जेवा. जेवणानंतर प्लेटमध्ये हात धुवू नका. उरलेले अन्न कधीही प्लेटमध्ये ठेवू नका. जेवणानंतर प्लेट कधीही स्वयंपाकघरातील डाग, बेड किंवा टेबलाखाली ठेवू नका किंवा वर ठेवू नका. रात्री घरात वापरलेली भांडी ठेवू नका. असे अनेक नियम आहेत जे पाळले पाहिजेत. क्रमांक बारा, जर एखाद्या व्यक्तीचे नशीब सतत साथ देत नसेल आणि कठोर परिश्रम करूनही त्याला यश मिळत नसेल तर तो हा उपाय करू शकतो. यासाठी कोणत्याही अमावस्येच्या दिवशी विष्णू मंदिराच्या सर्वात वरच्या भागात पिवळ्या त्रिकोणी आकाराचा ध्वज लावा. तो अशा प्रकारे लावा की तो वायाच्या प्रवाहाबरोबर हलत राहील. हा उपाय नशीब उघडतो. फक्त ध्वज तिथेच राहील याची खात्री करा. क्रमांक तेरा, दान करायला शिका. निसर्गाचा नियम आहे की तुम्ही जे काही देता ते दुप्पट परत करते. जर तुम्ही पैसे किंवा अन्न धरून ठेवले तर ते वाया जाते. सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. गाय, कुत्रा, मांजर आणि पक्ष्यांसाठी अन्नाचा वाटा ठेवणे महत्त्वाचे आहे. क्रमांक चौदा, घरात समृद्धी आणण्यासाठी तुम्ही हा उपाय देखील करू शकता. यासाठी दोन मातीचे भांडे घ्या, ते पाण्याने भरा आणि सकाळपर्यंत एका निर्जन खोलीत ठेवा. सकाळी उठून कोणत्या भांड्यात पाणी कमी झाले आहे ते पहा. त्यानंतर ज्या भांड्यात कमी पाणी आहे ते भांडे अन्नाने भरा आणि त्या भांड्याची नियमित पूजा करा. दुसऱ्या भांड्याचे पाणी शेतात इत्यादी ठिकाणी शिंपडा. या उपायाने तुमच्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. क्रमांक पंधरा, केशर आणि कापूर. श्री महालक्ष्मीचे ध्यान करा आणि कपाळावर शुद्ध केशराचा टिळा लावा. आर्थिक लाभाची बातमी मिळेल. दररोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळा. घरातील कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असेल तर तो जाळून देता तिथे कापूरचा तुकडा ठेवा. कापूर हा एक अतिशय सुगंधित पदार्थ आहे. त्याच्या जाळण्याने वातावरण सुगंधित होते. क्रमांक एक सहा, पूजाघर. जर घरात पूजागृह असेल तर तज्ज्ञांना विचारूनच पूजागृह बांधा. जर त्यांनी ते बांधण्याची परवानगी दिली तर वास्तुतज्ज्ञांशी संपर्क साधूनच पूजागृह बांधा. पूजागृह ईशान्य कोपऱ्यात असावे. कोणत्याही देव किंवा देवीच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. क्रमांक सतरा, दारउंबरठा पूजा. वास्तुनुसार घरात वस्तू ठेवा. दररोज घर स्वच्छ करा आणि दररोज देहरी पूजा करा. जे लोक दररोज उंबरठ्याची पूजा करतात आणि उंबरठ्याभोवती तुपाचे दिवे लावतात त्यांच्या घरात देवी लक्ष्मी कायमचा वास करते. घराबाहेर शुद्ध केशराने स्वस्तिक बनवा आणि त्यावर पिवळी फुले आणि अखंड तांदूळ अर्पण करा. लक्ष्मी घरात येईल. क्रमांक अठरा, घराची स्वच्छता. घर नीटनेटके आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असले पाहिजेत. विशेषतः ईशान्य, उत्तर आणि वायव्य कोपरे नेहमीच रिकामे आणि स्वच्छ असले पाहिजेत. क्रमांक एकोणीस, वास्तुनुसार व्यापार वृद्धी यंत्र, महालक्ष्मी यंत्र, बिसा यंत्र यांसारखी शुभ यंत्रे तिजोरीत ठेवणे शुभ आहे.
यामुळे घराची तिजोरी कधीही रिकामी होणार नाही याची खात्री होते. क्रमांक वीस. तिजोरीत पिवळ्या कापडात हळदीचे काही तुकडे बांधून ठेवा. क्रमांक दोन एक. वास्तुशास्त्रानुसार घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी बासरी ठेवा. घरात योग्य दिशेने बासरी ठेवल्याने अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि बऱ्याचदा अनेक दोष दूर होतात असे मानले जाते. व्यवसाय किंवा नोकरीत वाढ होण्यासाठी बेडरूमच्या दाराच्या दोन्ही बाजूला बासरी लटकवा. क्रमांक बावीस. गळणारा नळ दुरुस्त करा. नळातून पाणी गळणे हे आर्थिक समस्येचे लक्षण आहे. गळणारा नळ लवकरात लवकर दुरुस्त करा. घरात कोणत्याही भांड्यातून पाणी गळत असेल तर ते दुरुस्त करा. छतावर ठेवलेल्या पाण्याच्या टाकीतून पाणी गळत असेल तर ते देखील दुरुस्त करा. क्रमांक तेवीस. जर तुम्हाला पैशाशी संबंधित समस्या असतील तर तुमच्या पूजागृहात दक्षिणावती शंख ठेवा. दररोज पूजा करताना हा शंख वाजवा. असे केल्याने घरात लक्ष्मीचा वास येतो आणि पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. क्रमांक चोवीस. अग्निहोत्र विधी करा. अग्निहोत्र विधी दोन प्रकारे केला जातो. पहिला म्हणजे जेव्हा आपण अन्न खातो तेव्हा त्यापूर्वी आपण ते अग्नीला अर्पण करावे. अग्नीने शिजवलेल्या अन्नावर अग्नीचा पहिला अधिकार आहे. दुसरा मार्ग म्हणजे यज्ञवेदी बनवून हवन केले जाते. क्रमांक पंचवीस. ईशान्य दिशेला स्वयंपाकघर बनवू नका. घर बांधताना घराचे स्वयंपाकघर ईशान्य दिशेला नसावे याची विशेष काळजी घ्या. स्वयंपाकघर या दिशेला असल्यास घराची आर्थिक स्थिती कमकुवत राहते. क्रमांक सव्वीस. संधिप्रकाश काळात शांत राहा. संधिप्रकाश काळात वाईट शक्ती प्रबळ असल्याने या काळात खालील गोष्टी करण्यास मनाई आहे. झोपणे, खाणेपिणे, शिवीगाळ करणे, भांडणे, असभ्य बोलणे आणि खोटे बोलणे, रागावणे, शाप देणे, प्रवासाला जाणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा देणे, रडणे, वेद पठण करणे, कोणतेही शुभ कार्य करणे, दारात उभे राहणे. वरील नियमाचे पालन केल्याने एकीकडे आशीर्वाद नष्ट होतात तर दुसरीकडे व्यक्ती अनेक प्रकारच्या त्रासांनी वेढलेली असते. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहा आणि आमच्या वेगळा विषय चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचेल. धन्यवाद. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. राधे राधे.